महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हवामान अंदाजाबद्दल आपण थोडक्यात बोलूया. आज बुधवार दिनांक सोळा जुलै ते शनिवार दिनांक एकोणीस जुलै या चार दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज व कृषी सल्ला देत आहे. आज बुधवार ते शनिवार या चार दिवसाचे कालावधीत महाराष्ट्रावर एक हजार चार हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब राहील. शनिवारी मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागावर एक हजार दोन हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यानुसार दक्षिण कोकणात चाळीस ते शंभर मिलीमीटर मध्यम ते जोरदार स्वरूपात, उत्तर कोकणात पंधरा ते पन्नास मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता दररोज आहे. उत्तर महाराष्ट्रात तीन ते पंधरा मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची दररोज शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर जिल्ह्यात पाच ते दहा मिलीमीटर, नांदेड व बीड जिल्ह्यात तीन ते दहा मिलीमीटर, हिंगोली व जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तीन ते नऊ मिलीमीटर दररोज हलक्या स्वरूपात, तर परभणी जिल्ह्यात दहा ते वीस मिलीमीटर दररोज हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ, मध्य विदर्भ व पूर्व विदर्भात एक ते नऊ मिलीमीटर अत्यंत हलक्या ते हलक्या स्वरूपात दररोज पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर व सातारा जिल्ह्यात पंधरा ते पस्तीस मिलीमीटर दररोज मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असून सांगली व पुणे जिल्ह्यात दहा ते वीस मिलीमीटर दररोज मध्यम स्वरूपात आणि सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात चार ते पाच मिलीमीटर दररोज हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हा हवामान अंदाज भारत हवामानशास्त्र विभाग यांनी दिलेला अंदाजाची ही माहिती आहे, आपणाला देत आहे. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात बोलूया. जेथे बियाणे उगवले नसेल तिथे बियाणे टोकावे. जेथे बियाणे दाट उगवले असेल तिथे विरणी करावी. जमिनीत पुरेशी ओल असताना शिल्लक राहिलेले क्षेत्रात पेरणी करावी. पिकांचे सुरुवातीचे वाढीचे काळात प्रतिदिनी दोन ते तीन मिलीमीटर फक्त पाण्याची गरज असते. सध्या पावसाचे प्रमाण काही भागात गरजेपुरतेच आहे, मात्र जुलै महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात पावसाचे प्रमाण वाढेल. पिके सध्या चांगल्या पावसाची प्रतीक्षेत आहेत. काही भागात पिके माना टाकतात, मात्र त्यांना जीवदान मिळेल व पुढे चांगला पाऊस होत होतील अशी आशा करूया. आता आपण शेतकरी प्रश्नांची उत्तरं ही थोडक्यात घेऊया. पाऊसमानबाबत काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की चांगला पाऊस कधी होईल अशी विचारणा त्यांनी केली आहे. जुलै महिन्याचे शेवटच्या आठवड्यात आणि ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे.
पाऊस केव्हा उघडेल? आता सध्या पावसात उघडीप आणि हल अल्पा हलक्या मध्यम स्वरूपात पावसाची विविध ठिकाणी जिल्ह्यात शक्यता मी सांगितलेलीच आहे. दुष्काळी पट्ट्यातील पंधरा जिल्ह्यात व एकशे तीसचे वर तालुक्यात त्यांचा मी बारकाईनं अभ्यास केला या तालुक्यांचा पावसाबाबतचा. येथे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात नऊ ते दहा चांगले पाऊस होतील आणि पाणी प्रश्न सुटेल अशी अपेक्षा आहे. आताच मी जिल्हावार सविस्तर अंदाज दिले आहेत. त्यात आपला तालुका, आपलं गाव कोणत्या जिल्ह्यात येते त्यानुसार प्रत्येकाने आपलं ही माहिती जाणून घ्यावी. ज्यांचेकडे केळी, ऊस, बागायत पिके आहेत त्यांचेही प्रश्न सुटतील. परभणी, गंगाखे गंगाखेड, लातूर, बीड, मालेगाव, नाशिकमधलं मालेगाव, धुळे, जालना, राहुरी, शेवगाव, नगर, सोलापूर, अक्कलकोट, धाराशिव, बारामती, पुणे, सातारा, मंचर, शिरूर, संभाजीनगर, सिल्लोड व हि हिंगोली, बसमतनगर, हिंगोली या भागामध्ये पावसाचं काही भागात, साताऱ्याच्या पण पूर्व भागात पावसाचं प्रमाण कमी आहे आणि त्यांना पावसाची पिकांना ओढ दिली जाते पाण्याची असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु या महिना अखेरपर्यंत आपल्याला त्याचा फरक दिसेल. आता कोणतं हवामान ॲप वापरावं असं मला विचारलं आहे. आता याबद्दल मी थोडक्यात मी माहिती देणार आहे. आता मी जी तुम्हाला माहिती देतो आहे ती भारत हवामानशास्त्र विभागाचं सहा हजार वेधशाळा आहेत आणि महाराष्ट्रात मी स्थापन केलेली नऊ हवामान केंद्र आहेत की जिथून ही माहिती आठवड्यातनं दोनदा शेतकऱ्यांना मेसेजद्वारे दिली जाते, अगर व्हॉट्सअप मेसेजद्वारे दिली जाते. आता ही तेच सगळं हे नऊ केंद्रांचं एकत्रीकरण करून मी सर्व केंद्रांचं एकाच वेळेला या हा अंदाज देतो आहे. आता जी ॲप आहेत त्यांच्याकडे काही वेधशाळा नाही आहेत, त्यांच्याकडे अंदाज देण्याची कुठलीही अशी सायंटिफिक शास्त्रीय आधार नाही आहे आणि मग त्यांचं आपण ऐकत बसायचं, कोणीच पण सांगेल त्याचं ऐकत बसायचं, मग फसगत झाल्यानंतर आपल्या मनाला क्लेश होतो. असं करू नका. हे जे आता मी देतो आहे आपल्याला अंदाज, हे आपल्या भारत भारत हवामानशास्त्र विभागाने जे तयार केलेले अंदाज असतात ते मी तुम्हाला देतो आहे आणि ते ठराविक लोकांनाच डाउनलोड करता येतात. त्याच्यावरची माहिती आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम मी फ्री सेवा म्हणून करतो आहे, एक सेवा म्हणून शेतकऱ्यांची करतो आहे. कारण ही जर सेवा केली, शेतकऱ्यांचा फायदा झाला तर त्याचा आपल्याला दुवा मिळेल. ही आपली यातली मागची पाठीमागची भूमिका आहे. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण थोडक्यात जाणून घेऊया. तसंच काही भागातही नाशिक, ओझर, सातारा, जळगाव, गडहिंग्लज, कोल्हापूर पाऊस अधिक होतो आहे हे हे पण त्यांनी कळवलं आहे. आता पावसाचं प्रमाण थोडं थोडं कमी होईल या या चार दिवसामध्ये, त्या भागातही असेल पाऊस, पण त्यातूनच आता आपल्याला मार्ग काढावे लागतील. हवामान बदलाचे परिणाम संपूर्ण जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जाणवत आहेत, याची माहिती मला आपल्याला द्यायची आहे. काबूल हे अफगाणिस्तानमधल्या ठिकाणी प्यायला पाणी नाही त्या मोठ्या शहरामध्ये. काही ठिकाणी पाण्याचं भीषण परिस्थिती, तर काही ठिकाणी अतिवृष्टी, महापूर. ही हवामान बदलाची परिस्थिती ही वाढत जाणार आहे दोन हजार तीस सालापर्यंत, कारण गाड्यांचं कार्बन डायऑक्साईड रिलीज करण्याचं प्रमाण, कारखान्यांचं कार्बन डायऑक्साईड रिलीज करण्याचं प्रमाण काही थांबलेलं नाही आणि त्यामुळं जितकं हे कार्बन डायऑक्साईड रिलीज मोठ्या प्रमाणात होत राहील तेवढं हवामान बदल वेगाने होत राहतो आहे. आताही कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हवेतलं वाढलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण वृक्षतोड मोठ्या प्रमाणात केलेली आहे संपूर्ण जगभर, त्यामुळे ह्या जगभर हा हवामान बदलाचा फटका जाणवतो आहे. मध्यंतरी अमेरिकेतल्या काही राज्यांमध्ये खूप धुवाधार पाऊस झाला, महापूर आले, ही परिस्थिती तिथं उद्भवलेली आहे. बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवते आणि तशीच परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात पण काही ठिकाणी उद्भवलेली होती. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. अंदाज तंतोतंत खरे असतात, उपयुक्त असतात, शेतकऱ्यांना फायदा होतो, नुकसान वाचते. सेवानिवृत्त होऊ नये, शेतकऱ्यांसाठी एक हिताचं काम मी करतो आहे, पुढे चालू ठेवावं. मला लाख लाख धन्यवाद दिलेत, कृतज्ञता व्यक्त केली. मी काम चालू ठेवावं, शेतकऱ्यांचे हितासाठी शेतकऱ्यांना ज्ञान द्यावे, ज्ञानी बनवावे असे अभिप्राय दिले आहेत आणि मला धन्यवाद दिलेत, माझे आभार मानलेत. मी सगळ्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.